हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. 8 दिवसापूर्वी मी कोल्हापूरला गेले होते अन्वीच्या दाखल्यासाठी अर्ज करायला. त्या अर्जाची ही पावती आहे. या 150 रुपये दिसत आहेत, बघू शकताय, त्यांनी दिलेली आहे मला. दाखल्याचे मी 3 प्रती मागवले आहेत. एका प्रतीचे 50, त्याप्रमाणे 3 प्रतीचे 150 रुपये त्यांनी घेतले. अशी ही चिठ्ठी त्यांनी दिलेली आहे मला. ही चिठ्ठी दाखवायची, ज्यावेळी आपण तो दाखला घ्यायला जाणार त्यावेळी ती चिठ्ठी दाखवायला लागते त्यांना, म्हणून ही चिठ्ठी जपून ठेवायला लागते. त्यामुळं आज मी दाखला आणायला जाणार आहे, म्हणून ही चिठ्ठी दाखवते तुम्हाला. बघू शकता इथं. आता माझं सगळं आवरलेलं आहे, छान रेडी झालेले आहे मी. अन्वीचा दाखला आणायसाठी कोल्हापूरला जाते. नाश्ता पण केलेला आहे मस्तपैकी आणि आता कोल्हापूरला जाते अन्वीचा दाखला आणायसाठी. तिथं जमलं तर शूट करीन, गर्दी असली तर नाही जमणार शूट करायला, तुम्ही समजून घ्या. I hope तुम्ही मला समजून घ्याल अशी आशा आहे. चला तर मग लगेच कोल्हापूरला जाऊन येते मी, दाखला घेऊन येते. Bye bye. जमलं तर तिथं शूट करेन, नाहीतर नाही जमलं तर गर्दी असली तर नाही शूट करणार. चला तर मग मी कोल्हापूरला जाऊन येते लगेच. आले मी गावावरून, फ्रेश होते, त्यानंतर भेटते तुम्हाला. काय झालं सगळं सांगते तुम्हाला. येता आता सोमवार होता म्हणून बाजार करून आली. इथं बघू शकता, इथं भाज्या आणलेल्या आहेत मी. काही पाऊस होता तसाच भाज्या आणलेल्या आहेत. इथं कोबीचा गड्डा आणलेला आहे 15 रुपयाला, मेथीची भाजी 20 रुपये, कोथिंबीर 10 रुपये आणि वांगी 20 रुपये आणि लिंबू 10 रुपये अशा भाज्या आणलेल्या आहेत. एवढ्याच भाज्या आणायला जमल्या, पाऊस होता त्यामुळं. तर तात्पुरत्या एवढ्या भाज्या पुरतात, नंतर बघू आणायच्या वेळेला. तर काल शनिवार होता, मी कोल्हापूरला गेले होते अन्वीचा दाखला आणायसाठी. तर मला काय सुट्टी होती माहीत, शनिवारी चारही त्यांना महानगरपालिकेला सुट्टी असते हे मला माहीत नव्हतं, त्यामुळे मी शनिवारी गेले होते. त्यांनी मग मला सांगितलं आज सुट्टी आहे, चारही शनिवारी सुट्टी असते, तुम्ही सोमवारी या म्हणून असं सांगितलं तिथं. मग काय काम झालं नाही, शेवटी मी तशीच गाडी पकडली आणि घरी आले. काही खरेदी केली नाही, लगेच गाडी मिळाले पण, त्यामुळे लगेच घरी आले मी.
काही खरेदी वगैरे काही केली नाही. बसमध्ये बसून लगेच तर त्यामुळे मग परत एकदा सोमवारी गेले. सोमवारी या म्हणून मला तिथं सांगितलं, मग सोमवारी गेले. मग सोमवारी जाऊन दाखला आणला मी. तर मला आता तो दाखला मिळालेला आहे, कारण अन्वीचं आधार कार्ड काढायचं होतं, त्यासाठी दाखला हवा होता तिचा लेटेस्टमधला, जुना चालत नाही असं त्यांनी सांगितलेलं. त्यामुळं नवीन दाखला काढायला अर्ज दिला होता मी 8 दिवसापूर्वी. त्यामुळं सोमवारी दाखला आणला मी. काही खरेदीसुद्धा केलेली आहे. दाखला घेतल्यानंतर तिथून निघाले मी. काही खरेदी केलेलीसुद्धा आहे आईसाठी आणि माझ्यासाठी. ती आता तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी केलेली आहे ती. तुम्हाला आवडली असेल तर नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि कोणती वस्तू आवडली ते सांगा आणि कमेंट पण करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल काय काय खरेदी केली मी कोल्हापुरातून. तिथं गाडीवाल्याकडनं एक पर्स घेतली. आईला छोटी पर्स हवी होती म्हणून ही पर्स घेतली. अशी पर्स आहे.
ही चॉकलेटी पर्स आहे. दोन कप्पे आहेत याला. लेदरची पर्स आहे ही. क्वालिटी, कलर खूप छान आहे. मला आवडली म्हणून मी ही घेतली. तर मला ही बघू शकता, इथं दोन कप्पे आहेत याला. चेनची क्वालिटी पण चांगली आहे. लेदरची पर्स आहे. कलर पण चांगला आहे. एक नंबर आहे एकदम. बघू शकताय, दोन कप्पे आहेत याला. अशी ही पर्स आहे. आयकॉनिक असं नाव दिले आहे याच्यावर. मला आवडली म्हणून मी घेतली आईसाठी एक छान सुंदर टिकाऊ पर्स. तर ही मला 40 रुपयाला पडलेली आहे. याची किंमत 40 रुपये आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा मला.
खूप छान सुंदर क्यूट अशी. मला तर खूप आवडली म्हणून ही घेतली मी. या भरपूर कलर होते, पण त्यातल्या त्यात हा चॉकलेटी कलर मला बरा वाटला म्हणून ह्या घेतला मी. तर अशी ही पहिली खरेदी, आईची पर्स छोटीशी. आणि माझ्या मोबाईलला मोबाईल कवर नव्हता म्हणून हा घेतला मोबाईल कवर. विवोचा मोबाईल आहे माझा, म्हणून हा कवर घेतला. बघू शकताय. मॉडेल नंबर फोनचं त्यांना सांगावं लागतं. त्यांना फोनचं मॉडेल नंबर सांगितलं, मग त्यांनी कवर दिला हा. अशा प्रकारे तीन हे आहेत, छिद्र आहे त्याला कवरला. हा मला फुलपाखराचे चित्र आहे, बघू शकता. आणि इथं खाली फुलाचे चित्र आहे आणि जांभळा कलर आहे याचा. तर असे प्लॅस्टिकचं हे आहेत कवरला या चौकोन चौकोन छोटेसे, चारी कोपऱ्याला चार. तर असा हा फोन कवर आहे. मला 100 रुपयाला भेटलेला आहे कवर हा. महाग भेटला का स्वस्त भेटला आहे तुम्ही कमेंट करून सांगा. हा फोन कवर एक घेतला, 100 रुपये याची प्राईज आहे. दुकानातून घेतलेला मी. त्यामुळं पाऊस होता, त्यामुळे रेकॉर्डिंग करायला मला जमलं नाही. त्यामुळे मी रेकॉर्डिंग काय केलेलं नाही. घरात आल्यावर रेकॉर्डिंग केलेलं आहे. त्यामुळे इथं बघू शकताय तुम्ही. असं 100 रुपयाचा फोन कवर घेतला. मला पॅन्टला लेस लावायला पाहिजे होती. एक पॅन्ट आहे लाल कलरची. ही एक छोटीशी लेस घेतली मी रेड कलरची, अशी आहे. माझी लाल पॅन्ट आहे ही. ट्राउझर आहे लाल, त्याला लावायला ही पॅन्ट लेस. ट्राउझर ती गिड्डी झालेली आहे, कॉटनची आहे ते, त्यामुळे एकदा धुतली ती गिड्डी झालेली आहे. त्यामुळे आता काय करायचं मग, त्याला लावायसाठी लेस घेऊन आले मी. बघू शकता, हे अशी लेस आहे जाळीची.
अशी पूर्णपणे आहे. ह्याच्यापेक्षा मोठी काय मला मिळाली नाही. खूप त्यांनी शोधलं, मी पण शोधलं. हां हां, आले आले. तर अशी लेस घेतली मी एक. ही मला 90 रुपये 1.5 मीटर, 90 रुपयेला बसली 1.5 मीटर. तर अशी खरेदी केली आहे मी कोल्हापुरातनं. तर एवढी खरेदी आहे, एवढीच खरेदी आहे. आणि मेन अन्वीचा दाखला घेतलेला गेलते, तो दाखला द्यायचा, दाखवायचा राहिला तुम्हाला. मध्ये मध्ये येऊ नको.
आई मला हे
हा बघू शकता अन्वीचा दाखला, असा सही शिक्का आहे अन्वीचा दाखला.
आई खेळायला घेऊ.
हां, 3 प्रती घेतलेल्या आहेत, एकदम एकदम तीन तीन प्रती घेतलेल्या आहेत दाखल्याच्या, सारखं सारखं जायला नको म्हणून. एकदा आणला आता, पण त्यांनी सांगितलं लेटेस्ट लागतो आहे नवीन आधार कार्डला काढायसाठी. त्यांचा काय तर नियम आला आहे वाटतं, नवीन लागतो आहे म्हणून. मग आत्ता परत एकदा 8 दिवसापूर्वी अर्ज दिलता, केला होता दाखला काढायसाठी. त्यासाठी 10 रुपयेचा फॉर्म भरून घेतात ते आणि किती प्रती दाखल्याच्या पाहिजे ते तेवढे पैसे भरून घेतात. तर त्याची चिठ्ठी मी तुम्हाला मगाशी दाखवली होती पुढच्या विठ्ठलमध्ये. आणि अशी फाडतात ते 150 रुपये. मी जाताना दाखवलीच होती तुम्हाला, त्या दिवशी काय मला मिळालं नाही. आणि अशी फाडली आणि आता दिले त्यांनी. शनिवारी सुट्टी होती, मला काय माहीत नव्हतं, त्यामुळे मी गेलते शनिवारी. त्यामुळे काय ते दाखल्याचं काम झालंच नाही. आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमची आणि काहीतरी सांगणार आहे, करा.
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याच पल.
हां, thanks for हां, बाय बाय.
watching. Bye bye.
हां, होता छोटासा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye, thanks for watching.
Thanks for.